सध्या चर्चेत असलेला मराठी बिग बॉस यामध्ये सर्वांचाच आवडता, अत्यंत गरीब परिस्थितीतून वर आलेला सूरज चव्हाण, ज्याचं नाव सूरज चव्हाण, इन्फ्लुएन्स, इंस्टाग्राम वगैरे रील बनवणारा. जन्मतारीख त्याची 30 एप्रिल 1994. जन्मस्थळ बारामतीचा, महाराष्ट्राचा सर्वांचा लाडका, राष्ट्रीय तो भारतीय करिअर अभिनेता, बिग बॉस 5 सीझनचा हा स्पर्धक असून याचे इंस्टाग्रामवर फॉलोअर्स आहेत जवळजवळ 1.2 मिलियन. आईवडील लहानपणीच असताना त्याचे वारले. अत्यंत कमी आणि वयात वारल्यामुळे मनावर थोडासा परिणाम झालेलाच. याला पाच बहिणी असून हा एकटा मुलगा असून कमी वयातच घराची जबाबदारी सांभाळणारा, थोडासा साधा भोळा, शिक्षण नच घेतल्यास जमा. चित्रपटामध्ये त्यांनी मुसडी हा 2023 व राजा राणी 2024 या दोन चित्रपटात मराठी भाग घेतलेला. खूप साधा भोळा आणि त्याला इंस्टाग्रामवर फॉलो करणारे खूपच वेगळे कमेंट्स करायचे. मात्र बिग बॉसवर त्याचा प्रवास, जीवन प्रवास पाहिल्यानंतर, त्याचं वागणं पाहिल्यानंतर, त्याचा भोळा स्वभाव पाहिल्यानंतर सर्वांच्याच तो चाहता झालेला आहे. अख्खा महाराष्ट्र त्याला आज वोट करतोय आणि तो जिंकावं अशी अपेक्षा बाळगतोय. यामध्ये आपले पुसद मागे राहणार ते कसे? पुसदमध्ये देखील श्रीरामपूर तसेच छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे सूरज चव्हाणचे बॅनर लावलेले असून त्याला वोट करा अशी पुसदकरांनी देखील विनंती केलेली आहे. याच विनंतीस मान देत तसेच माझा देखील आवडता सूरज चव्हाण हा मराठी बिग बॉस सीझन 5चा स्पर्धक आहे. आता शेवटचेच अवघे 5 दिवस राहिलेले असून या 5 दिवसात मी तुम्हाला एक जिओ सिनेमावरचा छोटासा स्क्रीन रेकॉर्ड टाकत आहे. आपल्याला काय करायचं आहे, जिओ सिनेमा ॲप डाउनलोड करायचं आहे. त्यामध्ये बिग बॉस मराठी या ॲप्लिकेशनवर, ॲपवर जाऊन, माहितीवर जाऊन, त्याच्यानंतर तुम्ही बिग बॉस मराठीच्या वोट लाईनवर जाऊन तिथे सहा कंटेस्टंटमधील सूरज चव्हाण याला जास्तीत जास्त मत देऊन तुमच्या कंटेस्टंट म्हणून सूरज चव्हाणची निवड करून त्याला वोट करू शकता. असे काही जरुरी नाही की तुम्ही एकच वेळा वोट करायचे. वोट कितीही वेळा तुम्ही एका मोबाईलवरून करू शकता. असेच आपल्या घरात जेवढे काही मोबाईल असतील त्या सर्व मोबाईलवरून जास्तीत जास्त संख्येने तुम्ही वोट करू शकता. मी इथे दाखवलेलं पण आहे की सूरज चव्हाणला मीच व्हिडिओ रेकॉर्ड करता करता किती वेळा वोट केलेला आहे. तर अशाच प्रकारे आपला जवळचा, मातीतून वर आलेला, हाडामासाचा, अर्थ टू आपण म्हणतो ना डाऊन टू अर्थ असा व्यक्ती विजयी करण्यासाठी आपलाही हातभार लागेल. धन्यवाद. हे आपण पाहतोय पुसदमधील श्रीरामपूर येथे सूरज चव्हाणचे लागलेले बॅनर. तर कृपया सर्वांनी सूरज चव्हाणला वोट करा आणि आमच्या आकस्मिक परिवाराला लाईक, शेअर, सबस्क्राईब करून बातमी आवडली की.